नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Scholarship Mitra या आपल्या प्लॅटफॉर्मवरती. सारथीकडून जी महत्त्वाची अपडेट आली, मार्गदर्शक सूचना आली ते CET बाबत, सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट CET व प्रशिक्षण कार्यक्रमाबाबत उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना sarthi संस्थेमार्फत आलेल्या आहेत. आपण या यूट्यूब चॅनलवरती गेल्या अनेक दिवसापासून TRTI, BARTI, SARTHI, Mahajyoti या सर्व संस्थांच्या स्कॉलरशिपचे सर्व अपडेट सर्वात आधी पल पल के अपडेट सबसे पहिले सबसे तेज तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहोत. आत्ता जी सारथीकडून अपडेट आलेली तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. सारथीने या ठिकाणी असणारं प्रशिक्षण कार्यक्रमाबाबत व CET बाबत सर्व मार्गदर्शक सूचना दिले आहेत. सन 2025 करिता महाराष्ट्र राज्यातील barti, TRTI, sarthi, Mahajyoti व arti या संस्थांमधून स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी नामवंत खाजगी संस्थेमधून म्हणजे ज्या इम्पॅनल संस्था आहेत, क्लासेस आहेत, त्या माध्यमातून तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे. ते देण्यासाठी तुमची जी CET होणार आहे त्याबाबतचं अपडेट या ठिकाणी आलेलं आहे. आपण बघूया, उमेदवारांनी कोणत्याही योजनेचा लाभासाठी सादर करावयाच्या अर्जाबाबतच्या महत्त्वाच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सबमिट करण्यापूर्वी अर्ज भरण्याच्या सर्व सूचना व मार्गदर्शक सूचना गाईडलाईन्स पूर्ण वाचून समोर सर्व आवश्यक कागदपत्रे तयार ठेवून ऑनलाईन अर्ज भरावा. म्हणजे जे डॉक्युमेंट्स या PDFमध्ये मी सांगणार आहे ते डॉक्युमेंट तुमच्याकडं स्कॅन स्वरूपात आणि दिलेल्या साईजमध्ये तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मगच ॲप्लिकेशन करायला बसा. मोबाईल नंबर, जीमेल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, जो व्हॅलिड पाहिजे. पूर्ण प्रशिक्षण काळामध्ये तुमच्याकडे तो असणं गरजेचं आहे. त्यानंतर एका वेळेस उमेदवार एकाच योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो. आपणास एकापेक्षा अधिक योजनेकरिता अर्ज करावायचा असल्यास म्हणजे SSCसाठी, रेल्वेसाठी, स्टेट सर्व्हिससाठी किंवा UPSCसाठी कोणते इतर करायचं असेल तर तुम्हाला त्यांनी सांगितलं आहे की असल्यास रजिस्ट्रेशन अंती आपणास जो प्राप्त झालेला लॉग इन ID पासवर्डचा वापर करून डॅशबोर्ड पानावरील न्यू ॲप्लिकेशन म्हणजे नवीन ॲप्लिकेशनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तथापि याकरिता उमेदवारांनी सारथीमार्फत प्रायोजित प्रशिक्षण उमेदवारांकरिता योजनानिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता, वय तुमचं सगळं अटी फुलफिल करणं गरजेचं आहे. एकापेक्षा जास्त योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर केल्यास प्रसिद्ध वेळापत्रकानुसार जर त्यांचं म्हणणं आहे की एका दिवशी एक्झाम आली तर तुम्ही त्यावेळेस तुमच्या तुमच्या वेनं बघा. ते परीक्षा केंद्रावर विहित वेळेत पोहोचणं गरजेचं आहे. याबाबत कोणत्याही प्रकारे परीक्षा केंद्र व परीक्षेच्या निर्धारित वेळेत बदल करण्यात येणार नाही. सदर प्रशिक्षणासाठी उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी म्हणजे तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, अनिवार्य आहे. नंतर तुम्ही लक्षित गट कोणता आहे तेही त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवार हा म्हणजे लक्षित गट त्यांनी सांगितलं आहे मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या sarthi लक्षित गटातील असावा. तसेच प्रवेश परीक्षा अर्ज करते वेळेस उमेदवाराकडे जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा EWS, SEBC हे वैध म्हणजे 25-26 साठीचं असणं गरजेचं आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, त्यांनी मित्रांनो उत्पन्नाची मर्यादा इथं सांगितलेले 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार नाही. तो तहसीलदारांनी दिलेला दाखला पाहिजे तुमच्याकडे 8 लाख उत्पन्नाचा.
त्यानंतर सारथीमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवाराकडे उत्पन्न दाखला मागील 3 वर्षाचा तहसीलदार यांच्या सहीने निर्गमित केलेला किंवा नॉन क्रिमिलेअर दाखला बंधनकारक आहे. म्हणजे जर तुमच्याकडं उत्पन्नाचा दाखला 3 वर्षाचा असेल तरी चालेल, नसेल तर तुम्हाला नॉन क्रिमिलेअरचा दाखला असणे गरजेचे आहे. टीप, त्यांनी एक नोटीस सांगितली, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र असल्यास नॉन क्रिमिलेअर अनिवार्य असेल. म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिलेअर असणं गरजेचं आहे. त्यानंतर दिव्यांग प्रवर्ग असल्यास ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवाराकडे दिव्यांगत्वाचा दाखला असणे बंधनकारक आहे. म्हणजे तुमच्याकडे तो दाखला असणं issued by medical board of civil surgeon. अनाथ प्रवर्ग असल्यास ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवाराकडे अनाथ असल्याचा उपायुक्त महिला बाल विकास आयुक्तालय यांच्याकडून निर्गमित केलेला दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. शासकीय सेवेत असणारे उमेदवारास किंवा कोणत्याही स्वरूपाची नोकरी करणारे अर्जदार ह्या प्रशिक्षण योजनेस लाभ घेता येणार नाही. म्हणजे तुम्ही जर गव्हर्नमेंटला सिलेक्टेड असाल, काही मुलं सरळ सेवेतून कोणत्या तरी पोस्टला सिलेक्टेड असतील तर त्यांनी याचा लाभ घेऊ नका असं त्यांनी सांगितलेले. खोटी माहिती सादर केल्यास किंवा माहिती लपवल्यास तसे या कार्यालयास निदर्शनास आल्यास चुकीची व दिशाभूल करणारी माहिती सादर केल्याबद्दल आपला प्रवेश तात्काळ रद्द करण्यात येईल, तसेच आपल्या दंडात्मक कारवाई पण करण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यामुळे कुणीही डबल लाभ घेऊ नका, आपल्या समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळू द्या. त्यानंतर उमेदवारांनी आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर सदर फॉर्म डाउनलोड करून ज्या दिवसापर्यंत मुदत दिली आहे त्या दिवसापर्यंत आपला ॲप्लिकेशन फॉर्म प्रिंट करून घ्यावा. त्यानंतर उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत म्हणजे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं त्यावेळेस तुमच्याकडे तो गुगल फॉर्मची तुमच्याकडे तो ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट लागते, ती तुम्ही आत्ता नाही प्रिंट मारली तर तुम्हाला ते परत कधीच मिळत नाही. त्यामुळे तुम्ही तो फॉर्म प्रिंट मारून तुमच्याजवळ ठेवायचा आहे. सदर सामायिक प्रवेश परीक्षेसाठी CET उमेदवारांची कोणतीही मूळ कागदपत्रे न तपासता सदर चाचणी परीक्षेत त्यांना अलाव केलं आहे, म्हणजे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर होणार आहे सांगितलं, तोपर्यंत हे तात्पुरतं आहे असं सांगितले. त्यांनी एक वेबसाईट पण दिली या ठिकाणी असणारी sarthimaharashtra.gov.in, म्हणजे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाच्या सामायिक चाचणी परीक्षेबाबतचे CET चे वेळापत्रक sarthi या वेबसाईटवरती त्यांच्या sarthimaharashtra.gov.in वरती प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवारांनी वेळोवेळी सदर संकेतस्थळास भेट देणे अनिवार्य आहे. त्यानंतर त्यांनी सांगितले निर्धारित केलेल्या वेळापत्रकानुसार सामायिक प्रवेश परीक्षा, म्हणजे त्यांनी सांगितले की तुमची एक्झाम होईल 7 ते 10 दिवसामध्ये, त्याचा निकाल पण लागेल. उमेदवारांनी सतत कॉल करून दूरध्वनीद्वारे संपर्क साधून विचारणा करू नये. त्यांनी सांगितले बाबा तुम्ही सतत कॉल करून वगैरे विचारणा करू नका, व्यवस्थित वेळेत सगळं होईल. sarthi संस्था अत्यंत चांगलं काम करते, त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. आपल्यासाठी एवढ्या चांगल्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत. त्यानंतर सदर योजनेची सामायिक चाचणी परीक्षा CET उत्तीर्ण करून मूळ कागदपत्रे तपासणी झाल्यानंतर म्हणजे पात्र उमेदवाराकडे निवड केलेल्या नामनिर्दिष्ट संबंधित प्रशिक्षण संस्थेत प्रवेशित झाल्यानंतर नियमानुसार शासनाने निश्चित केलेल्या कालावधीचे प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण करणे बंधनकारक आहे. या प्रशिक्षण कालावधी दरम्यान उमेदवारास इतर कोणत्याही कारणास्तव प्रशिक्षण अर्धवट सोडता येणार नाही.
नंतर चाळणी परीक्षेतून निवड झाल्यानंतर उमेदवारांची मूळ कागदपत्रे संबंधित संस्थेच्या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या सूचनेतील विहित कालावधीत तपासून घेणे अनिवार्य आहे. दिलेल्या विहित कालावधीत जर उमेदवार आपली कागदपत्रे तपासून घेतली नाहीत किंवा संबंधित संस्थेच्या कार्यालयाशी याबाबत कोणताही संपर्क साधला नाही तर उमेदवाराचा प्रवेश तात्काळ रद्द करण्यात येईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्हाला करून घ्यायचंच आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना ऑनलाईन परीक्षेसाठी जे जिल्हे निवडले असतील, आता तुम्ही बघा जे तुम्हाला CET द्यायचे त्यासाठी ऑनलाईन परीक्षेसाठी जे जिल्हे निवडले असतील व प्रथम प्राधान्य तत्वानुसार जे जिल्हे व परीक्षा केंद्र उमेदवारास प्राप्त झाले असेल तिथेच त्यांना परीक्षा उपस्थित राहावे लागेल. त्यात कोणताही बदल केला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही निवडताना, जिल्हा निवडताना एक पॉसिबल तुम्हाला जिथं जाणं शक्य आहे तोच जिल्हा निवडायचा आहे. नंतर उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नोंदवल्या व्यतिरिक्त कोणतेही परीक्षा केंद्र, जिल्हा, एक्झाम सिटी रद्द करण्याचा आणि किंवा काय ते बदलण्याचा अधिकार त्यांच्याकडे आहे. कोणती परीक्षा केंद्र वाटप करण्याचा अधिकार CET आयोजक barti, म्हणजे ह्यावेळेस जे CET आयोजन करणार आहे ते barti पुणे करणार आहे, ते त्यांच्याकडे तो राईट आहे असं सांगितले. नंतर कोणत्याही उमेदवारांनी एकाच स्कीमसाठी एकापेक्षा जास्त अर्ज करू नये. तसे अर्ज भरताना त्याचा युजर ID व मिळालेला पासवर्ड व्यवस्थित सांभाळून ठेवणे. उमेदवाराचा जनरेट झालेला युजर ID password पुन्हा उपलब्ध करून दिला जाणार नाही. मित्रांनो, एकाच स्कीमसाठी तुम्ही परत परत अर्ज करू नका आणि तुमचा ID password तुमच्याजवळ जपून ठेवा हे त्यांनी सांगितले. त्यानंतर आपला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म काळजीपूर्वक भरावा. त्यामध्ये आधार क्रमांक व आपला मोबाईल नंबर काळजीपूर्वक भरावा. त्यात चुका होऊ देऊ नका, खोटी माहिती भरू नका. उमेदवारांनी CET परीक्षेबाबतचे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट तसेच परीक्षेबाबत असलेल्या सूचनांची माहिती संबंधित संस्थेच्या वेबसाईटवरून डाउनलोड करा. वेबसाईटवर सतत तुम्ही व्हिजिट करत राहा मित्रांनो. आम्ही तुमच्यासाठी माहिती घेऊन येतोय, तरी तुमचंही जबाबदारी ॲज अ रिस्पॉन्सिबल तुम्ही ॲस्पिरंट, तुमची जबाबदारी की तुम्ही ती वेबसाईट चेक करत राहणे. हे नियमानुसार त्यांनी सांगितले, महिलांसाठी 30%, दिव्यांग उमेदवारांसाठी 5% आणि अनाथांसाठी 1% एवढ्या जागा रिझर्व्ह असतील या सगळ्यामध्ये. त्यासोबतच विद्यावेतन आणि आकस्मिक निधी हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यावेतन व आकस्मिक खर्च करिता सदर प्रशिक्षण कार्यक्रमातील प्रशिक्षणास उमेदवाराची प्रत्येक महिन्याची किमान 75% उपस्थिती अनिवार्य आहे. तसेच प्रत्येक महिन्यात घेण्यात येणाऱ्या टेस्टचा सरासरी टेस्ट स्कोअर 35%, म्हणजे तुमचा टेस्टचा स्कोअर 35% पाहिजे आणि तुमचं अटेंडन्स 75% पाहिजे, हे असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला स्टायपेंड आणि ते सगळं गोष्टी मिळणार, सगळे लाभ मिळणार आहेत. त्यासोबतच CET प्रवेश परीक्षा, प्रवेशपत्र, गुणवत्ता यादी हे सगळे डॉक्युमेंट, सगळी माहिती तुम्हाला sarthimaharashtra.gov या संकेतस्थळावर मिळणार आहे. याबाबत कोणती माहिती वैयक्तिक स्वरूपात किंवा पत्रव्यवहार अशाने मिळणार नाही. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाबाबत शासनाने निश्चित केलेल्या कालावधीनुसार सामान्य अध्ययन या विषयाची पूर्व, मुख्य तसेच मुलाखत व वैकल्पिक विषय तयारी, व्याख्यानांचे मानधन, study material, notes, test series, आवश्यक वर्तमानपत्र, मासिके, पुस्तके, स्टेशनरी इत्यादी पुरवण्याची जबाबदारी त्या संस्थेत राहील. हे ज्या संस्थेत तुम्ही ॲडमिशन घ्याल त्यांच्याकडून हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे पूर्व प्लस मेन्सचं, ऑप्शनलचं, तुमच्या notes, study material, test series, आवश्यक वर्तमानपत्रे हे सगळं तुम्हाला तिथून मिळणार आहे.
सामायिक चाचणी परीक्षा तसेच निवड प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्याचे प्रशिक्षण कार्यक्रम sarthi संस्थेच्या नियम व निकषानुसार राबवले जातील, ते विद्यार्थ्यांना अनिवार्य राहील. सामायिक चाचणी परीक्षा CETद्वारे गुणवत्ता यादीत आलेल्या आवश्यक असल्यास प्रतीक्षा यादीतील, म्हणजे तुमचा गुणवत्ता यादी वेगळी, मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट, विद्यार्थ्यांची कागदपत्रे पडताळणी घेण्यास येईल. कागदपत्रे पडताळणी वेळी सर्व आवश्यक तथा अनिवार्य कागदपत्रांची मूळ प्रत विद्यार्थ्याकडे असणे आवश्यक आहे. म्हणजे जे जे डॉक्युमेंट तुमच्याकडे तुम्ही सबमिट करणार आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या वेळेस स्कॅन करून, त्याचे ओरिजिनल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. संबंधित उपक्रमाचे सारथीमार्फत देण्यात येणारे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या आयोगाच्या किंवा संबंधित स्पर्धा परीक्षेच्या आगामी परीक्षेकरता विद्यार्थी वय अर्हतेनुसार निकाल व किमान व कमाल परीक्षा देण्यास पात्र असणे अनिवार्य आहे. म्हणजे on the day of document verification candidate must be eligible age wise to appear for the competitive exam following coaching completion. म्हणजे तुम्ही ज्या कोचिंगसाठी तुम्हाला प्रशिक्षण मिळणार आहे त्यासाठी तुम्ही एलिजिबल पण असलं पाहिजे. आता यांनी सगळ्यात महत्त्वाचं दिलं आहे, एज क्रायटेरिया दिला आहे. UPSCसाठी तुमचं मिनिमम एज असणार आहे 21 आणि तुमचं मॅक्सिमम एज मराठासाठी 31, कुणबीसाठी 34 आणि PWD असेल तुम्ही जर तर 44 आणि तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. हे मित्रांनो लक्षात ठेवा, मिनिमम तुमचं एज असणं आज 21 गरजेचं आहे. नंतर MPSC state सर्व्हिससाठी तुमचं 19 मिनिमम एज लिमिट असलं पाहिजे. मराठा कॅटेगरीसाठी तुमचं 37 पाहिजे आणि जर कुणबी असाल तर 42पर्यंत चालेल आणि मॅक्स एज तुमचं PWD असेल तर 44 आणि तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. त्यासोबतच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे MPSCमधून ज्युडिशियलचं बघाल तर तुम्ही 21 वर्ष तुमचं मिनिमम एज असलं पाहिजे, 34 वर्ष तुमचं ह्याच्यासाठी कुणबीसाठी असलं पाहिजे आणि सॉरी 19 वर्ष तुमचं मिनिमम असलं पाहिजे. मराठासाठी मॅक्सिमम तुमचं 37 वर्ष आणि कुणबीसाठी 42 आणि PWDसाठी 44. तसंच MES असेल तर 19 तुमचं मिनिमम असलं पाहिजे, 37 मॅक्सिमम मराठासाठी आणि कुणबीसाठी 42 असलं पाहिजे. स्टाफ सिलेक्शनचं जर तुम्ही बघाल तर तुमचं 19 वर्ष मिनिमम पाहिजे, 29 वर्ष मॅक्सिमम आणि कारण ह्याचं एज लिमिट SSC एक्झामलाच एलिजिबल तुम्ही कमी, मॅक्सिमम एज कमी असतं. त्यासोबतच 32 तुमचं कुणबीसाठी आणि इतर 42 वगैरे चालेल PWDसाठी. IBPSसाठी तुमचं मिनिमम एज पाहिजे 18, मॅक्सिमम तुमचं 29, त्यासोबतच 32 तुमचं कुणबीसाठी आणि 42 PWDसाठी आणि ग्रॅज्युएशन हे तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे. यापैकी एक लक्षात घ्या, जे MES आहे त्यासाठी तुमचं इंजिनिअरिंगची डिग्री असणं गरजेचं आहे आणि जे JMFC आहे Judicial Services त्यामध्ये तुमचं only law graduate shall be eligible, म्हणजे तुमचं लॉमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे. त्यासोबतच कोणत्याही योजनेचा लाभासाठी उमेदवाराकडे आवश्यक असलेले शैक्षणिक अर्हता तसेच इतर संबंधित कागदपत्रांची यादी मी तुम्हाला देतोय, तर तुम्ही इथं बघून घ्या. जात प्रमाणपत्र म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला, EWS, SEBC, कोणतीही एक मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे किंवा EWS पाहिजे किंवा SEBC, काही तर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा कुणबी हे प्रवर्गकरिता जात प्रमाणपत्रसह शाळा सोडल्याचा दाखला, म्हणजे हे जर असेल तुमचं तर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखल्यासोबत तुमचं कास्ट सर्टिफिकेट पण पाहिजे, जन्म दाखला तुमचा पाहिजे. त्यानंतर 10वी गुणपत्र पाहिजे किंवा त्याचं सर्टिफिकेट पाहिजे. नंतर 12वी गुण किंवा त्याचं सर्टिफिकेट, पदवीचं म्हणजे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट किंवा मार्कशीट पाहिजे, डोमासाईल पाहिजे, आधार कार्डाची मूळ प्रत पाहिजे. त्यानंतर कोणत्याही राष्ट्रीयकृत, हे महत्त्वाचं आहे, ज्या अकाउंटवर तुमचा स्टायपेंड येणार आहे ते कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची स्कॅन प्रत बँक खाते उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. नातेवाईक किंवा पालकांचे पासबुक कोणत्याही परिस्थितीत स्वीकारले जाणार नाही. तुम्ही म्हणाल की आमच्या आईचं, वडिलांचं, भावाचं, कोणाचं मित्राचं देतो, तसं चालणार नाही. तुमचं स्वतःचं बँक अकाउंट पाहिजे, KYC केलेलं. तहसीलदार कार्यालयातून निर्गमित केलेला मूळ उत्पन्नाचा दाखला किंवा नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र स्कॅन प्रत 25-26 असणे गरजेचे आहे. त्यानंतर दिव्यांग प्रवर्ग असल्यास सिव्हिल सर्जन यांनी निर्गमित केलेला दिव्यांगत्वाचा दाखला, म्हणजे तुमच्याकडं तो स्कॅन प्रतीचे असणं गरजेचं आहे. मेडिकल बोर्ड आणि सिव्हिल सर्जन यांनी दिलेला पाहिजे तो दाखला. अनाथ प्रवर्ग असल्यास उपायुक्त महिला बाल विकास आयुक्तालय यांनी निर्गमित केलेला दाखला असणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण बघूया की कोणत्या योजनेसाठी योजना कालावधी किती आहे, विद्यावेतन किती मिळतंय आणि अनुषंगिक म्हणजे एक वेळ तुम्हाला रक्कम किती मिळणार आहे ती. जर तुम्ही दिल्ली UPSCसाठी करत असाल तर तुमचा 11 महिने तुम्हाला स्टायपेंड मिळणार आहे 13,000 मंथली, म्हणजे 13,000 दरमहा तुम्हाला 11 महिन्यांसाठी मिळणार. मोफत प्रशिक्षण तुम्हाला मिळणार, प्रिलिम्स, मेन्स, ऑप्शनल सगळं इंटरव्ह्यू सहित. त्यानंतर 18,000 तुम्हाला वन टाईम अमाऊंट सुरुवातीला मिळणार आहे. त्यासोबत प्रवास खर्च म्हणून 10,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तसंच जर बघायला गेलं महाराष्ट्र म्हणजे UPSC महाराष्ट्रासाठी तर सेम फक्त तुमचा प्रवास खर्च मिळणार नाही, बाकीच तुम्हाला सगळं मिळणार आहे. म्हणजे मोफत प्रशिक्षण मिळेल, 13,000 रुपये मंथली स्टायपेंड मिळेल, 18,000 वन टाईम मिळतील. त्यासोबतच MPSC राज्यसेवेसाठी पण 11 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी, मोफत प्रशिक्षण मिळणार आहे, प्री मेन्स इंटरव्ह्यू ऑप्शनल सगळं. त्यासोबत 10,000 मंथली स्टायपेंड आणि 12,000 एक वेळ मिळणार आहेत. नंतर महाराष्ट्र लोकसेवा म्हणजे MESसाठी तुम्हाला 11 महिन्याचा कालावधी आहे आणि त्यामध्ये म्हणजे 11 महिने तुम्हाला स्टायपेंड मिळणार आहे 10,000 रुपये. त्यासोबतच तुम्हाला 12,000 वन टाईम मिळणार आहे आणि प्रशिक्षण मिळणार आहे. म्हणजे पूर्व मुख्य मेन्स तुमची जी डिस्क्रिप्टिव्ह आहे MESची, सिव्हिलची किंवा मेकॅनिकल इलेक्ट्रिकलची, तर ते पण प्रशिक्षण तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत तुमचं न्यायिक सेवा याचं तुम्हाला 11 महिने प्रशिक्षण आहे, 10,000 मंथली स्टायपेंड आहे आणि 12,000 वन टाईम तुम्हाला मिळणार आहे. SSCसाठी पण, SSCसाठी बघा 6 महिने कालावधी आहे प्रशिक्षणाचा, 10,000 मंथली मिळणार आहेत आणि 12,000 वन टाईम मिळणार, म्हणजे 72,000 रक्कम मिळणार आहे तुम्हाला. IBPSसाठी पण तसं आहे, पण त्याचा थोडासा विद्यावेतन कमी आहे, 6 महिन्याचाच कालावधी आहे, 6,000 विद्यावेतन मंथली मिळणार आहे आणि अनुषंगिक निधी तुमचा वन टाईम 10,000 मिळणार आहे. हे पण लक्षात घ्या तुम्ही. पण हे सगळं तुम्हाला कधी मिळणार, जर 75% तुमचे अटेंडन्स पाहिजे आणि 35% सरासरी टेस्ट स्कोअर पाहिजे, तेवढं तुम्हाला पाडणे मार्क गरजेचे आहे. उमेदवारास ऑनलाईन अर्ज भरताना ॲप्लिकेशन फॉर्म कोणत्याही प्रकारच्या तांत्रिक अडचणी उद्भवल्यास खाली देण्यात आलेल्या हेल्पलाईन क्रमांक व ईमेल IDवरती संपर्क साधावा. तुम्हाला काही अडचण आली फॉर्म भरताना, आम्ही तर तुम्हाला सहकार्य करतोच आहे. अजून काही अडचण आल्या तर तुमच्यासाठी ही वेबसाईट आहे. नॉन टेक्निकल सपोर्ट तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्यासाठी नंबर दिलेले 020 3 नंबर स्क्रीनशॉट काढून घ्या.
त्यासोबतच helpdesk.cecsarthi@gmail.comवर तुम्ही संपर्क करू शकता किंवा sarthi चं संकेतस्थळ आहे www.sarthi-maharashtra.gov.in. त्यानंतर तांत्रिक म्हणजे टेक्निकल इश्यू काय असतील तुमच्याकडे तर तुम्हाला त्यासाठी एक नंबर दिला आहे हा 022 6593 4005. नंतर हा CET help desk 2025@gmail.com यावरती करा. आणि इथं दिलेले ते सर्व परीक्षांसाठी, सर्व उमेदवारांना परीक्षेसाठी ऑल the best. आणि माझी सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे, आपण डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म तयार केला आहे, प्रत्येकानं हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं डिस्क्रिप्शनला गुगल फॉर्म भरायचा आहे. त्यासोबतच त्यांना जी जी अडचण लागेल, जी मदत लागेल ते आम्ही आमच्या परीने करतोच आहोत. जी माहिती आमच्याकडे आहे ती आम्ही देतोय, जी माहिती नसेल ती कार्यालयाकडून घेऊन तुम्हाला देतोय आणि तुमच्यासाठी प्रचंड मेहनत करतोय. लवकरच तुमच्यासाठी CETचे डेमो पेपर अवेलेबल करणार आहे. रिव्हिजन सेशन आपल्या यूट्यूब चॅनलवरती होतील, त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामचं पेज आहे, तिथं आपण PYQ घेणार आहे, तर ते पण फॉलो करा. आणि गुगल फॉर्म प्रत्येकानं गुगल फॉर्म भरा. ह्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.